नमस्कार मित्रांनो, आज या भागातील जिल्ह्यात अवकाळी पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह गारपीट झालेली आहे. अनुकूल हवामानामुळे राज्यातील किमान तापमानात वाढ झालेली आहे. ढगांच्या आच्छादनामुळे उष्णता देखील वाढलेली आहे. आज दिनांक 28 विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दरम्यान राज्याच्या उर्वरित भागात ढगाळ हवामानासह उष्ण आणि दमट हवामान अंदाज विभागाने वर्तवण्यात आलेला आहे. राज्यातील वातावरणात झपाट्याने बदल होत असल्याने दिसून येत आहे. निफाड धुळ्यात गारपीट कमी होऊन किमान पुन्हा 10 अंशाच्या वर गेलेले आहे. दुपारी वाढत्या उन्हामुळे मंगळवारी तारीख सकाळपर्यंतच्या 24 तासात सांताक्रूज येथे सर्वाधिक 37.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. पुणे, सोलापूर, अकोला येथील तापमानात 35 अंशाच्या सेल्सिअसवर आहे. राज्यात ढगाळ वातावरण असून उष्मा वाढलेला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रावर पूर्व राजस्थानपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. दक्षिण कर्नाटक ते मध्य महाराष्ट्रात कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. त्यामुळे मध्य भारतात, महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे. आज 28 तारीख ढगाळ आकाशासह उष्ण व दमट हवामानाचा अंदाज आहे. विदर्भात काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे.